झाडू आपण बघू शकतोय नव्याण्णव नव्याण्णव रुपये. आपल्याला ढाकण मिळणार आहे नव्याण्णव रुपयाला. हे बघा, हे एक आहे, तीनचा स्टँड आहे. हे साबण किती चार पीस. हे बघा, हे पण नव्याण्णव रुपयालाच आहे. सेट आहे कोकरीमध्ये आहे. हे बघा, हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. हे नव्या नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा, हे नव्याण्णव रुपयाला विथ कवर चाळ. हे बघा, हे नव्याण्णव, सत्तर, नव्याण्णव. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आले डोंबिवली ईस्टला आहे ना, गोग्रसवाडीमध्ये आहे ना, आत्ताच नवीन सुरू झालेलं आहे नाईन्टी नाईन सेल. आणि इकडे आपण जे काय बघणार आहे ना ते सगळं काय आपल्याला नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. आणि आत्ताच चालू झालं आहे आपल्या सेंट्रल लाईनमध्ये आहे ना, डोंबिवलीला चालू झालं आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. शॉप आहे हे, त्याचा बोर्ड आपण बघू शकतो आणि बोर्डवरती पण ॲड्रेस दिलेला आहे. शॉप नंबर दोन आहे, जनशांती धाम, पथर्ली रोड, स्वयंवर हॉल समोर, महाजन चाळ, डोंबिवली ईस्ट. आणि हे बघा, समोरच आपण बघू शकतो स्वयंवर हॉल आहे. हे बघा, आणि इकडे मी रिक्षाने आलो. डोंबिवली ईस्टला आहे ना शेअरिंग रिक्षा आहे, पंधरा रुपये रिक्षाचे घेतात. आता मी तुम्हाला सगळं काही दाखवतो की इकडे आपल्याला काय काय नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. हे बघा, हे झाडू आपण बघू शकतो, हे नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला झाडू आहे. हे बघा, हे विथ आपल्याला ढाकण मिळणार आहे नव्याण्णव रुपयाला. हे बघा, हे एक आहे, तीनचा स्टँड आहे नव्याण्णव रुपयाला. हा कचऱ्याचा डब्बा आहे. इकडे आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, यांनी ना एक मस्त केलंय की प्राइस पण दिलेली आहे समोरच. हे बघा, हे काय आहे, तीन पीस नव्याण्णव रुपयाला. हे बघा, साबण आहे. हे साबण किती, चार पीस आहेत. हे चार पीस कितीला साबण आहे? पन्नास रुपयाला आहे. बघा, चार पीस आहेत हे. हे बघा, हे नव्याण्णव रुपयाला आहेत आरशे. इकडे बघा, कप पण खूप सुंदर सुंदर असे कप आलेले आहेत. हे बघा, हे नव्याण्णव रुपयाला आहेत. यामध्ये कलर आहे बघा, हा पण एक छान आहे. हे बघा, पिवळा कलर आहे. हे लाईट्सवाले आहेत, पाणी टाकले की यामध्ये लाईट्स भेटते नव्याण्णव रुपयाला. हा बघा, हे पण नव्याण्णव रुपयालाच आहे, विथ बॉक्स आहे. अगरबत्तीचं स्टँड आहे. हे बघा, हे फिनेल आहे, हे नव्याण्णव रुपयाला आहे. हे छोटे घेतले तर किती, पन्नास रुपयाला आहे. तीन पीस आहेत हा, पन्नास रुपयाला. हे बघा, हे साठ रुपयाला एक पीस आहे. हे पण साठ रुपयाला एक पीस आहे. हा बघा, हा एक पीस चाळीस रुपयाला आहे. हे बघा, हे काचेचं आहे, नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा, हे सहाचे कप आहेत, नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा, हे पण नव्याण्णव रुपयाला आहे, सहाचे कप आहेत हे.
इकडे बघा हे पण नव्याण्णव. हे बघा हे नव्याण्णव रुपयाला इकडे. हे बघा हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. हे लहान बाळांचे आहे बघा, हे नव्याण्णव रुपयाला आहे. थ्री डीमध्ये आहेत हा. हे वरती बघू शकतोय बघा, हा नव्याण्णव रुपयाला सेट आहे. हा पण एक नव्याण्णव रुपयाला सेट आहे. कोकरीमध्ये आहेत हे बघा, हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. हे नव्याण्णवला आहे. हे बघा हे नव्याण्णवला एवढे बाऊल आहेत. हे बघा एक जार सहा ग्लास आहेत नव्याण्णव रुपयाला. सत्तर रुपयाला एक पीस.
दुसरं लाव मग तुला काय पाहिजे लाव, काय पाहिजे
एक काचेमध्ये येतं, हे पण नव्याण्णव रुपयाला एक पीस. हे बघा हे बॉटल आहे पन्नास पन्नास रुपयाला. इकडे बघा हे नव्याण्णव रुपयाला आहे. बघा हे नव्याण्णव, हे साठ रुपयाला आहे. हे बघा ही साठ रुपयाला एक आहे काचेची, ही नव्याण्णव रुपयाला आहे. अच्छा हे ग्लास आहेत, मला वाटतं किती सहा पीस आहेत. हे पण काचेचे सहा पीस आहे, नव्याण्णवला आहे. हे बघा हे हे पण नव्याण्णव रुपयाला सहा आहेत. हे नव्याण्णवला सहा आहेत. हे बघा इकडे वेगवेगळे आहेत. हे काय आहे वाटतं पितांबरी आहेत,
हे कसं आहे
पन्नास रुपयाला आहे. हे बघा हे वीस रुपयाला आहे. हे बघा हे सगळे किती दहा रुपये.
हे कसं आहे?
हे बघा हे वीस रुपये अशी प्राईज आहे.
ते
हे बघा एक पीस दहा दहा रुपयाला ते
ते तीन बरोबर
दहा रुपये वीस रुपये अशी प्राईज आहे याच्यामध्ये. हे पण वीस रुपयाला सूप आहेत, हे तीस रुपयाला आहेत, वीस तीस.
नाही, हिला पाहिजे.
त्यामध्ये बघा जग पण मग पण आहे वीस रुपये आणि दहा रुपयाला मग आहेत.
पूजाला एक पाहिजे, तुला एक घे, मला एक घे, बस झालं.
इकडे बघा हे कुंडी आहे. बघा ही छोटी पीस कितीला आहे?
चांगली आहे.
नव्याण्णवला. अच्छा हे नव्याण्णव रुपयाला किती आहे? सहा पीस. हे पण सात पीस नव्याण्णवला. अच्छा सात पीस, सहा पीस आणि हे चार पीस आहे नव्याण्णवला. एक तीस रुपयाला आहे, एक वीस रुपयाला आहे आणि ही एक कितीला आहे? पंधरा रुपयाला आहे. ही बघा ही चाळीस रुपयाला एक पडते, नव्याण्णवला तीन पीस आहेत. ही मोठी, मोठीचं काय माहीत नाही प्राईस दिली, ह्याच्यावरती पण नाही प्राईस दिली. ती बघा ती सगळ्यात मोठी एक पीस नव्याण्णवला आहे. हे बघा हे चाळीस चाळीस रुपयाला आहे, हे वीस वीस रुपयाला आहे.
छत्र्या कशा आहेत? छत्री कशी?
चलो हे पण नव्याण्णव रुपयाला आहे.
हे नव्याण्णव, सगळे नव्याण्णव नव्याण्णवला आहे. बघा हे टिफिन आहे तिथं, हे बघा, हे नव्याण्णव रुपयाला विथ कवर आहे. लंच बॉक्स एवढे नव्याण्णवला. बघा आपण नव्याण्णव, आपण एक नव्याण्णवला आहे. इथं बॉटल आपण बघू शकतो. हे बघा नव्याण्णवला किती पीस आहे, सहा पीस आहे. हे वरती आहे बघा तीनचा रॅक आहे नव्याण्णव रुपयाला आहे. बास्केट आहेत नव्याण्णव रुपयाला. इकडे चप्पल आहेत बघा, हे नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला चप्पल आहेत. टिफिन पण आहे बघा, आतमध्ये छोटा आहे मोठा पण आहे नव्याण्णवला. हे बघा हे नव्याण्णवला दोन आहेत, हे नव्याण्णवला एक आहे. आता इकडे बघूया आपण, असा ठेवा. ही चाळण आहे, हे मला वाटतं साठ रुपयाला आहे. हे पन्नास रुपयाला आहे. हे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा हे नव्याण्णव, सत्तर, नव्याण्णव. हे वीस रुपये चाकू, हे पण वीस रुपये. हे चाळीस रुपये. हे लिंबूचं आहे तीस रुपये. हे वीस रुपयाला आहे. हे नव्याण्णव रुपयाला आहे, थोडी हेवी आहे. हे बघा हे वीस रुपयाला आहे,
हाँ ना,
वीस वीस रुपयाला आहे. बघा वीस रुपयाला एक पीस आहे. हे पण वीस रुपयाला आहे. हे बघा हे पण वीस रुपयाला आहे. हे वीस रुपयाला वाट्यात आहे. बघा हे वीस वीस रुपयाला एक पीस आहे. हे ग्लास कितीला आहे? वीस रुपयाला.
हाँ ट्वेंटी।
अच्छा हे बघा वीस रुपयाला आहे. ही चाळण आहे बघा. हे
हाँ
हे कितीला आहेत?
ये
हे सिंगल पीस कितीला आहेत? हां
बीस का एक पीस है।
अच्छा वीस वीस रुपयाला एक पीस आहे.
हाँ साठ रुपये, ये पचास रुपये।
आणि हे चाळण साठ रुपये. अच्छा ही पन्नास रुपयाला आहे. ही ते नव्याण्णव, हे नव्याण्णव.
हाँ
ही कितीला आहे?
नन्ना
ही पण नव्याण्णव.
ये अस्सी का।
अच्छा हे बघा ही ऐंशी.
हाँ
आणि इकडे बघा हे पण नव्याण्णव. हे बघा हे कितीला आहे? हे चाळीस रुपयाला आहे.
नहीं, वो साठ वाला है, ये नन्ना वाला है, ये अस्सी वाला है।
हं हे साठवाले आहेत ना? अच्छा हे नव्याण्णववाले आहेत. ओके ओके मोठी साईज आहे नव्याण्णव, ऐंशी, साठ, चाळीस. अच्छा अशी साईजमध्ये ही बघा ही मोठी साईज आहे नव्याण्णवला आहे. हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. आणि हे पन्नास रुपयाला आहे. हे नव्याण्णव रुपयाला तडक्याचं. हे बघा हे तीन साईजमध्ये आहे, नव्याण्णव, सत्तर, पन्नास. हे पण नव्याण्णव.
हा किती? हा सूप आहे काय? अच्छा, नव्याण्णव.
हाँ, निन्यानवे.
हे लोखंडी आहे ना, नव्याण्णव रुपयाला तवा आहे.
हाँ हाँ,
हा पण स्टँडवाला बघा, नव्याण्णवला आहे. हे बघा, हे कितीला आहे? हे साठ रुपयाला एक पीस.
साठ का वन पीस, निन्यानवे वन पीस,
हे नव्याण्णवला एक पीस.
फोर्टी का वन पीस, नाइन्टी नाइन का थ्री पीस,
अच्छा, चाळीस रुपयाला एक, नव्याण्णवला तीन.
तीन पीस, नाइन्टी नाइन्टी नाइन.
ही किसनी आहे ना, नव्याण्णव.
हाँ, साठ का वन पीस है, नाइन्टी नाइन का टू पीस,
अच्छा, नव्याण्णवला दोन पीस आहेत. ही कितीला आहे?
ninety nine,
नव्याण्णव.
ninety nine,
ही पण चाळण आहे बघा, नव्याण्णव. हे बघा, हे पण नव्याण्णव.
ninety nine.
खाली सूप आहे बघा, नव्याण्णव. हे बघा, इथं क्रॉक्स पण आहेत नव्याण्णवला. क्रॉक्स आहेत. हे बघा, हे चप्पल आहेत नव्याण्णवला. हे बघा, इथं लहान मुलांचे पण आहेत. हे बघा, हे पण मोठे मोठे आहेत ना, नव्याण्णवला का. हे बघा, हे नव्याण्णव. हे बघा, हे भांडीचं एक नव्याण्णव. हे बघा, इकडे ग्राउंडमध्ये पण आहे भांडीसाठी नव्याण्णव. हे बघा, इकडे चप्पल आहेत. आणि इकडे बघा खेळणी आहे, ते सगळ्या नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला खेळणी आहेत. इकडे बघा, लहान मुलांचा हा सेट आहे गिफ्टिंगसाठी, त्यामध्ये सगळे आहेत. नव्याण्णव रुपयालाच हा पण सेट आहे. हे टावेल आहेत नव्याण्णवला एक पीस. हे काय आहेत? अच्छा, पायपुसणी आहे.
बोलो ना,
हा पाय
कितीला आहे? तीन पीस.
वीसला एक, पन्नासला तीन.
अच्छा, पन्नासला तीन पीस.
मैं आएगी ना, मैं आएगी.
हे काय रे? अच्छा, तेच आहे काय भारताने. आणि हे काय आहे?
हे आहे नॅपकिन.
नॅपकिन आहे. कितीला आहे? चाळीसला एक आहे.
ते पण ते
हे पण तेच आहेत, छोटे आहेत ना. हे खाली काय आहेत? बकेट आहेत काय? अच्छा, ही पन्नास रुपयाला. ही ही साठ रुपयाला आहे.
सात
अच्छा, ही ऐंशी, ही नव्याण्णव, ही पण नव्याण्णव. एक चांगलं केलं आहे यांनी, अशी खालती आहे ना प्राइसिंग केलेली आहे, म्हणजे कोणाला टेन्शनच नाही. बघा, हे नव्याण्णव रुपयाचं असेल. हे बघा, नव्याण्णव. अच्छा, हे बघा, हे खेळणी सगळ्या इकडे खेळणी आहे. ते बघा, इथं बेल्ट आहेत. इथे बघा, हे लोखंडीचं हे कपडे लटकवण्यासाठी नव्याण्णवला आहे. हे कितीला आहे? पन्नासला आहे. आणि हे नव्याण्णव ना.
नव्याण्णव.
हे बघा, कोलपाट आहे नव्याण्णव. चॉपर आहे बघा, हे नव्याण्णव रुपयाला चॉपर आहे. हे बघा, हे दोनशे काय
नव्याण्णव.
नव्याण्णव रुपयाला आहे ना. काय हे सोनिकचं आहे, सिल्की.
चपात्या वगैरे.
अच्छा, चपाती ठेवण्यासाठी आहे का? हे वीस रुपयाला आहे, हे पन्नास रुपयाला आहे, हे साठ रुपयाला आहे, हे ऐंशी रुपयाला आहे मोठा. इथे बघा, हे ऐंशी रुपयाला आहे. हे पण हे बघा, हे कितीला आहे पण?
हां,
हे कितीला आहे?
नव्याण्णव
नव्याण्णवलाच आहे पण
नाईन्टी नाईन काळच
हे पन्नास रुपयाला आहे का? अच्छा, हे आईसचं आहे ना? कितीला आहे? दोन पीस पन्नास.
हां,
हे कितीला आहे?
तीसला एक.
तीसला एक आहे. हे
हे वीसला.
अच्छा, वीस रुपयाला एक. आणि वीसला एक.
वीसला एक. नाही नाही चाळीसला.
अच्छा, हे चाळीसला एक आहे. हे बघा, हे पाय पुसायचे आहेत इथं. कितीला आहे पाय पुसायचे?
हे नव्याण्णवचे दोन आहे.
अच्छा, हे नव्याण्णवला दोन आहेत. हे आसन आहेत. हे बघा, पॅड पण आले तिकडे. कितीला आहे पॅड? नव्वद रुपये.
नव्वद.
अच्छा, हे बघा पॅड आहेत.
हे ऐंशीला.
हे ऐंशीवाले आहेत काय? हे बघा, हे ऐंशीवाले पॅड आहेत.
मागे आहे ते नव्याण्णव.
अच्छा, हे मागे ते नव्याण्णव आहे. बघा, सापशिडी आहे नव्याण्णवला. चेस आहे. हे काय मला वाटतं हाऊजी आहे ना?
हाऊसिंग आहे.
हाऊजी आहे नव्याण्णवला.
ते
लहान मुलांचे बघा खेळणी आहे सगळ्या इकडे. कॅप पण आहेत काय? कॅप पण नव्याण्णव नव्याण्णवलाच कॅप आहेत.
हां हां.
हे पण एक आहे. काय मला वाटतं पाय पुसायचंच आहे. नव्याण्णवला आहे. चटाई आहे नव्याण्णव रुपयाला. हे बघा, हे पण नव्याण्णव. चॉपर आहे नव्याण्णव. हे बघा, हे पण एक आहे नव्याण्णव रुपयाला. हे मसाल्याचं आहे नव्याण्णव. हे बघा, हे छोटं आहे पन्नास रुपयाला. हे पण पन्नास रुपयाला आहे छोटं. हे नव्याण्णव रुपयाला आहे. हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. वरती हे बघा, हे आपण बघू शकतो. अच्छा, हे नव्याण्णवला चार पीस आहेत. हे दोन पीस आहेत नव्याण्णव रुपयाला आणि ह्याच्यात एक पीस आहे नव्याण्णवला. हा पण एक पीस आहे नव्याण्णवला आणि तो पण नाही बघा, एक पीस आहे नव्याण्णव रुपयाला. हे वरती पण आहे बघा. हे बघा, हे तीन पीस नव्याण्णव रुपयाला आहे. हे चार पीस आहेत नव्याण्णवला. हे बघा, हे बॉटल आहेत नव्याण्णव रुपयाला. इकडे पण नव्याण्णव रुपयाला बॉटल आहेत. याच्यामध्ये प्राईज आहे चाळीस, तीस, तीस असे प्राईज आहेत. डब्बे आहेत. हे बघा, हे तीनचा सेट आहे नव्याण्णव. हे बघा, नव्याण्णवला एक पीस. हे पण नव्याण्णव रुपयाला. हा बसायचा आहे नव्याण्णव रुपयाला. हे पण नव्याण्णव रुपयाला. हम्म, हे कितीला आहे? नव्याण्णव रुपयालाच आहे. हे धाग्याचं आहे नव्याण्णव रुपयाला आहे पण.
चॉपर आहे नव्याण्णव. हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे एक पीस तीस रुपयाला आहे. ट्रे हे पन्नास, तीस रुपये. हे गिफ्टिंगसाठी पण छान आहे. कंपॉस बघा, हे गाड्या वरती सेट आहे बघा लहान लहान मुलांचे. अच्छा, ही दुर्बीण आहे नव्याण्णव. हे बघा फ्रेम नव्याण्णवला आहे. ही फ्रेम एक नव्याण्णवला आहे. हे नव्याण्णवला पॉट आहेत. हे बघा हे नव्याण्णव रुपयाला आहेत. हे बघा हे नव्याण्णव, हे काही पन्नास रुपये. ही घड्याळ आहे नव्याण्णव रुपयाला. इकडे बघा मूर्ती पण आहेत नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला आहेत. हे बघा हे पण नव्याण्णवला आहे. की होल्डर ते नव्याण्णव. इथे या फ्रेम आहेत. कितीला आहे ते फ्रेम?
नव्याण्णव तीन सेट.
अच्छा, तीनचा सेट आहे का हा? हे बघा हे दोन आणि मागे ही एक मोठी, म्हणजे तीनचा सेट आहे नव्याण्णवला. अच्छा, हे असे तीनचे सेट आहेत, हे नव्याण्णवला आहे. हे बघा, दोन असे छोटे आहेत, मागे एक मोठी आहे. छान फ्रेम आहे ही. इकडे लहान मुलांचे कपडे आहेत. हो. इथं घड्याळ आहे बघा, नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला घड्याळ आहेत. हे बघा वरती फ्रेम आहेत नव्याण्णवला. म्हणजे सगळ्या घड्याळी आपण बघतोय. बघा या लहान मुलांचं हे पण आहे. इकडे बघा स्पेक्स पण आहे, हे पण नव्याण्णवलाच आहे ना. हे डबे कितीला आहे?
नव्याण्णव.
नव्याण्णव रुपयाला हे डबे आहेत. हा बघा हा तीनचा आहे. कितीला आहे हा? नव्याण्णव रुपयाला आहे बघा तीनचा आहे. हे बघा हे खाचेवाले आहेत, परफ्यूम आहे, किचन आहेत. हे बघा हे सगळे फ्रेम आहेत, घड्याळ आहेत चांगल्या चांगल्या. नंतर ते पण आहे त्याच्याकडे एक ते बोलतात ना कापूरचं धूपचं, ते पण आहे. तो पेनचा सेट दाखव. कितीला आहे हा?
साठ.
साठ रुपयाला दोन पेन एक किचन. आणि हा स्टँडवाला ते पण साठ दाखव. अच्छा, हे पण साठ रुपये.
हँडवॉशचं बॉटल घेतली आहे.
अच्छा, घड्याळ पण छान आहे. छत्र्या कितीला त्या लहान मुलांच्या?
तुम्ही आले
एक ओपन करून दाखव. कितीला आहे ही?
निन्याण्णव.
शंभर रुपयाला. अच्छा, नव्याण्णव. ओपन करून दाखव.
छान आहे, शंभर रुपयाला, मस्त. चल, thank you. हे बघा, इथं घड्याळ पण आहेत, घड्याळ आहेत, स्पेक्स आहे, सगळं काही आहे इकडे एकाच दुकानामध्ये. आणि हे रोज चालू असतं दुकान, रोज चालू असतं ना? सकाळी किती ते किती? अच्छा, दहा ते दहा. ओके. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.